हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. उन्हाळ्यात सुरुवात झाली, आता जेवण अजिबात जात नाही आणि जेवताना भाजीचा रोज तेच भाज्या खाऊन कंटाळतो. त्यावेळेस तोंडी लावण्यासाठी मस्त अशी आपण आज मिरची बनवणार आहोत. मस्त अशी तिखट आंबट अशी मस्त चवीची आज मिरची पाहणार आहोत. पहा, मस्त जेवणासोबत तुम्ही चपातीबरोबर, भाकरीवर, कशाबरोबर मस्त लागते, अगदी छान. यासाठी मी छान अशा मिरच्या चिरून घेतल्या आहेत बारीक आणि एक लिंबू असं चिरून घेतलं आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता आपण या मिरचीसाठी लागणारे एक वाटण तयार करून घ्या. पहा, मी भाजून घेतले शेंगदाणे घेतलेले आहेत, एक छोटी वाटी एवढे शेंगदाणे घेतले आहेत वाटी भरून असे. लसूण घेतलं एक 7-8 पाकळी, थोडंसं जिरं आहे आणि मीठ घेतलं आहे आणि थोडीशी हळद घेऊया सोबत आपण. पहा, अगदी एक अर्धा चम्मच आपण एवढी हळद घेतली. आता याचं सर्व आपण मिक्स करून छान याचं वाटण तयार करून घेऊया. तुम्ही याला खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावर सुद्धा वाटू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता. आपण मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे हे सर्व साहित्य घेतलं आहे, यामध्ये ॲड करून घेऊया आणि थोडीशी एक चिमूटभर हळद. ते छान आपण मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आपला मसाला पण तयार आहे. पहा, आपण मिक्सरला छान असा मसाला फिरवून घेतला आहे. आपला मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता आपण तेल गरम झालं आहे, आता जी आपण मिरची घेतली आहे ती मिरची आता ॲड करूया. छान अशी मिरची भाजून घेऊया. व्यवस्थित मिरची भाजल्या गेली तर आपल्याला मिरची तिखट लागत नाही आणि चवीला छान लागते. कच्ची राहिली तर व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मस्त अशी खरपूस मिरची भाजून घ्यायची. पहा, व्यवस्थित अशी परतून छान अशी मिरची भाजून घ्यायची, म्हणजे चांगली मिरची भाजली जाते, सर्व व्यवस्थित अशी भाजली जाते मिरची आपली. पाहू शकता तुम्ही, मिरचीचा कलर चेंज झालेला आहे, मिरची भाजलेली आहे. आता यामध्ये आपण जे लिंबू चिरून घेतलं आहे ते लिंबू ॲड करूया. हे पण छान असं परतून घेऊया. चटपटीत अशी मिरची तयार होते, खायला खूप छान लागते. जेवणासोबत तुम्ही एका चपातीऐवजी खरंच 2 चपात्या खाणार एवढी मस्त ही आपली मिरची बनते. व्यवस्थित आपण ह्याला परतून घेऊया. पहा, मिरची आणि लिंबू छान असं व्यवस्थित परतलेला आहे. आता जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण यात ॲड करूया आणि छान याला आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढं बनवून करून ठेवू शकताय. मस्त एक 7-8 दिवस हे व्यवस्थित असं टिकते. व्यवस्थित करून थंड करून छान असं भरून ठेवलं तर मस्त आपली ही मिरची राहते. व्यवस्थित ह्याला आपण आता मसाला पण व्यवस्थित असा परतून घेऊया. मस्त अशी चटपटीत आपली खमंग ही मिरची तयार होते. आणखीन एक मिनिटभर छान याला आपण परतून घेऊया. मस्त असा छान सुगंध सुटलेला आहे. खायला खरंच चविष्ट, तोंडाची चव वाढवणारी ही मिरची आहे.
आणखी एक मिनिटभर आपण छान याला परतून घेऊया. पहा, मस्त अगदी छान अशी आपली ही मिरची तयार झाली आहे. पाहू शकता, मस्त लिंबूच्या फोडी पण व्यवस्थित अशा छान अशा मस्त तेलात परतल्या आहेत. आणि छान असं दाबून आपण सर्व त्याचा लिंबाचा रस व्यवस्थित मिरचीमध्ये मिक्स झाला पाहिजे, मस्त मिरचीचा SWAD वाढला पाहिजे. म्हणून आम्ही मस्त अगदी छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. पहा, मस्त छान अशी ही लिंबू मिरची तयार झाली आहे, पाहू शकताय तुम्ही. चला तर काढून घेऊया. पहा, तयार झाली आपली मस्त चटपटीत आहे मिरची. पहा, मस्त अशी दिसायला पण खरंच खूप सुंदर दिसायला, खायला खूप चविष्ट अशी तोंडाची चव वाढवणारी आपली लिंबू मिरची तयार झाली आहे. पहा, अगदी 5 मिनिटातून आहे. तुम्ही आयत्या वेळेला कधी पण बनवून खाऊ शकता आणि एक 7-8 दिवस अशी छान टिकते व्यवस्थित. तुम्ही याला थंड करून व्यवस्थित डब्यात पॅक करून ठेवलं तर. पहा, मस्त झाली आपली रेसिपी, पाहू शकता तुम्ही. आवडलं तर खरंच लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.